काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांनी तन मन धनाने श्री रामानंद महाराजांची सेवा केली. श्री हनुमंतराय जशी रामरायाची सेवा करीत तशीच दास्यभक्ती ते श्री रामानंद महाराजांची करीत होते. गुरुकुलात शिकत असताना विद्यागुरूंचीही त्यांनी तशीच सेवा केली होती. गुरूंची सेवा करणारे बरेच शिष्य सापडतील, परंतु आपल्या सहाध्यायाचीही सेवा त्यांनी मायेच्या ममतेने केल्याचे आपण पाहिले आहे. अहो, संतांचं सगळंच अतर्क्य असतं. सर्वभूती भगवद्भाव असल्यामुळे त्यांना सर्वच प्राणी रामरूप भासतात व त्यामुळेच ते अशी सेवा करू शकतात. अहो, विवेकानंदांनी तर आपल्या प्रथम शिष्याचीही सेवा केली होती. ही सर्व संत मंडळी आपल्या आचरणातून किती बहुमोल उपदेश करीत असतात. आता श्री महाराजांनी आपल्या गुरुबंधूची सेवा कशी केली ती पहा. श्री रामानंद महाराजांच्या भक्तावळीत रामजी माळी म्हणून एक अत्यंत सद्वर्तनी असे भक्त होते. इहलोकी येऊन नरदेहाचे सार्थक करून घेणारे, कल्याण करून घेणारे आणि आपल्या पूर्वजांनाही उद्धरून नेणारे असे हे आमचे रामजी काका. सद्गुरू श्री रामानंद महाराजांवर यांच्या वडिलांची अपार श्रद्धा होती. नव्हे नव्हे ते ईश्वरच वाटत होते त्यांना. श्री रामानंद महाराज रामकार्यार्थ भ्रमण करीत असता एकदा त्यांच्या गावी गेले आणि त्याचवेळी रामजी काकांवरही महाराजांची कृपा झाली. रामानंद महाराजांनी रामजी काकांना अनुग्रह देऊन कृतार्थ केलं. मंत्रानुग्रह प्रसाद मिळाला म्हणून रामजीला तर समाधान झालंच, परंतु त्यांचं सद्वर्तन पाहून श्री रामानंद महाराजांनाही आनंद झाला. रत्नपारखी पाहता क्षणीच रत्नाची पारख करतो, तद्वतच रामजींचं आचरण, वागणं बोलणं पाहून श्री रामानंद महाराजांना हा मुलगा मनोमन आवडला व श्री रामानंद महाराज रामजीच्या वडिलांना म्हणाले, श्री रामरायाच्या सेवेसाठी रामजीला देता का?
एवढ्या मोठ्या अधिकारी साधूंनी आणि त्यातून विशेष म्हणजे प्रत्यक्ष सद्गुरू माऊलीने आपल्या मुलाला मागून घ्यावं, यापेक्षा जास्त आनंददायी गोष्ट कोणती असणार? त्यांना अत्यंत आनंद झाला व ते श्री रामानंद महाराजांच्या पाया पडून महाराजांना म्हणाले, माझ्या आईवडिलांची पुण्याई आणि माझं काही पूर्वपुण्य असेल म्हणूनच आपण स्वतःहून माझ्या मुलाला रामरायाच्या सेवेसाठी मागून घेत आहात. परंतु आता माझं वय झालं असून मी अत्यंत थकलो आहे आणि मला हा एवढाच मुलगा आहे. आता मी काही दिवसांचाच सोबती आहे, तेव्हा माझ्या पश्चात तो तुमचाच आहे, असं म्हणून श्री महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. महाराज त्यांना बरं म्हणाले. हे सर्व बोलणं रामजीच्या देखतच झालं, त्यामुळे त्यांचंही चित्त आता महाराजांकडे लागलं. जेमतेम एका वर्षात त्यांच्या वडिलांनी राम म्हटला. त्यांचं सर्व क्रियाकर्म करून रामजी आपल्या गावावरून निघून सरळ साखरखेर्ड्यास आले. तेथे श्री महाराजांना भेटले. योगायोगाने श्री रामानंद महाराज त्यावेळी तिथेच होते. त्यांनी श्री रामानंद महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या वडिलांचा सर्व वृत्तांत महाराजांना कथन केला. श्री रामानंद महाराजांनी त्यांना जवळ घेत त्यांच्या पाठीवरून हात फिरवीत त्यांचं समाधान केलं व त्यांचा हात आपल्या हातात धरून त्याला मायबाईकडे घेऊन गेले आणि म्हणाले, गंगामाय, हा मी तुला भाऊ आणला आहे आणि आजपासून हा इथेच राहील बरं. श्री रामानंद महाराजांच्या बोलण्याला सर्वांनीच दुजोरा दिला आणि त्या दिवसापासून हे रामजी काका श्री महाराजांकडे आपलं घर समजून व या कुटुंबाचे एक सदस्य होऊन राहिले. शेतीवाडीची सर्व कामे तेच पाहत असत. त्यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ होता. वृत्ती शांत होती. ते कामाला अत्यंत कट्टर असून व्यवहारातही फार हुशार होते. पैशाचा सर्व व्यवहार तेच पाहत असत. त्यांच्या कामात कधीच कोणी दखल देत नसे. ते अंगाने बळकट असून रंगाने गोरे होते. ते डोक्याला लाल पागोटे बांधीत, गळ्यात तुळशीची माळ असे. त्यांचं लग्न झालं नव्हतं. गोष्ट सांगा म्हटले म्हणजे ते श्री रामानंद महाराजांच्या गोष्टी सांगत असत तर कधी पौराणिक गोष्टी सांगत. थोडा निवांत वेळ मिळाला म्हणजे माळ घेऊन जप करीत. रोज प्रातःकाळी उठून मोठ्याने नामस्मरण करीत आणि इतरही बरेच नित्यनियम ते पाळीत असत. श्री महाराजांवर त्यांचं अत्यंत प्रेम होतं. ते श्री महाराजांना तात्या म्हणत. कधीकधी श्री महाराजांना शेतात घेऊन जात. गुंजगाव रस्त्यावर महाराजांचं शेत होतं. खंडोबाच्या मंदिरापासून शेताचा रस्ता होता. असो.
साधक हो, तीर्थस्वरूप रामजी काकांचा अंतकाळ परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी कसा साधला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.